मित्रांनो, जय जिजाऊ. पुण्यातून आम्ही चर्चा करतोय. पुण्यामध्ये आज एक मोठा मास्टर माइंड, गुंड, मोस्ट वॉन्टेड, मंत्र्यांचा हस्तक आणि सगळ्यात महत्वाचं बीड जिल्ह्यामध्ये शेकडो लोकांची वर्षाला हत्या करणारा, सर्वसामान्य माणसांना उद्ध्वस्त करणारा, स्वजातीच्याच जवळच्या कार्यकर्त्यांना मारून टाकणारा आणि त्यांच्या बायकांचं शोषण करणारा असा नराधम म्हणजे महाराष्ट्राच्या हिटलिस्टवर असणारा आणि राज्य सरकारकडून त्याला क्लीन चिट मिळते, सीआयडी कडून क्लीन चिट मिळते, महाराष्ट्र पोलिसांकडून क्लीन चिट मिळते असा बीड जिल्ह्याचा मास्टर माइंड. आणि मी एका काकूंना चर्चा केली, त्यांनी कमीत कमी दोन चार डझन माणसं वाळूच्या ट्रक खाली जमिनीत गाडून मारली अशी ज्यांच्यावर आरोप आहेत. आणि मी हे पुराव्याशिवाय अजिबात करणार नाही, पण पोलिसांनी तपास करावा अशी बऱ्याच गोष्टी महाराष्ट्रासमोर येणं अपेक्षित आहेत. मी म्हणतो सगळं सोडून द्या, आज भारताच्या स्वातंत्र्यामध्ये जिवंत विचारांच्या माणसाला मारणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे, तीनशे दोन आहे. अशा प्रकरणामध्ये छत्रपती संभाजी राजानंतर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एखाद्या व्यक्तीला जर कुणी हलहल करून मारला मारला असेल, सुडानं मारला असेल, ते आमच्या मसाजोगच्या केज तालुक्यातल्या बीड जिल्ह्यातल्या गेली तीन टर्म फक्त सरपंच असणाऱ्या लाडक्या संतोष अण्णा देशमुख यांची ज्या पद्धतीनं निर्घृण, अत्यंत पाशवी, आणि मी आताच अविनाश भाऊंशी बोललो, अशी हत्या इतिहासामध्ये कधी काळी झाली असेल, त्याच्यानंतर सध्याच्या आत्ताच्या युगामध्ये पहिल्यांदाच झाली, ती म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांची. आणि ती हत्या ज्यांनी घडवली तो मास्टर माइंड आज तुमच्या माझ्या आपल्या पुण्यामध्ये सीआयडी कडे सरेंडर झाला, तो म्हणजे वाल्मिक अण्णा कराड. तो पण अण्णा आणि हा पण अण्णा. वाल्मिक कराड हा थेट बिल बीड जिल्ह्याचा मातब्बर परळीचा नेता, नाव सांगतो घाबरायची काही गरज नाही, धनंजय मुंडे ज्यांच्या कृपा छायेखाली तो राहतो आणि त्यांनी शेकडो लोकांची हत्या केली. आपल्याकडे तक्रारी सुद्धा आलेल्या आहेत, सगळं आम्ही महाराष्ट्रासमोर मांडणार आहोत. सगळ्यात महत्वाचं, या सगळ्या गोष्टीची नार्को टेस्ट झाली पाहिजे. साहेब, माणसाला मारणं एवढं साधी गोष्ट नाही. सगळ्यात महत्वाचं, एखाद्या महिलेला विधवा करणं, एखाद्या मुलाचा बाप हेरो हिरवून घेणं, एखाद्या आई वडिलांचा मुलगा हिरवून घेणं ही मानवी वृत्ती नाही. अशा माणसाची नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मागणी आमच्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. आम्ही चर्चा करूच. असा तो संतोष देशमुख साहेबांची ज्या अण्णाची ज्या पद्धतीनं हत्या झाली त्याचा मास्टर माइंड म्हणजे मी तर वाल्मिक म्हणणार नसतंय, तो वाल्याच आहे जो अत्यंत हिंसक आहे. त्यांनी अविनाश मोहिते साहेब आपल्या सोबत आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबां यांच्यासोबत काल तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी धनंजय मुंडे यांनी भेट घेतल्यानंतर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मीक कराड सरेंडर होतो. याचा अर्थ त्यांचा आका याने काहीतरी सेटलमेंट केली आणि सीआयडी जर तपास केस तालुक्यात बीड जिल्ह्यात करत असेल तर पुण्याच्या सीआयडीच्या प्रमुख अधिकाऱ्यापर्यंत सरेंडर व्हायची गरज काय? सगळं सेटिंग झालेलं आहे, माणसं मारलेली आहेत, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे म्हणून आपण चर्चा करतोय. आमच्या सरपंचाला, आमच्या माणसाला, आमच्या व्यक्तीला मारणं, आमच्या या भारताच्या नागरिकाला मारणं तुमच्या हातात नाहीये, कारण कायदा तुम्ही चुकीच्या पद्धतीने वापरू शकत नाही. संविधानापासून सुरुवात होईल आणि माणूस मारण्यापर्यंत चर्चा होईल आणि कायद्याने शिक्षा झाली पाहिजे अशी चर्चा या ठिकाणी आम्ही करणार आहोत. अ पुण्यामध्ये मराठ्यांसाठी लढणारे मराठा क्रांती मोर्चाचे पुणे जिल्ह्याचे समन्वयक आणि सगळ्यात महत्वाचं की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी गेली वीस वर्ष झालं पोट पाठीला चिटकून संघर्ष करणारे संभाजी ब्रिगेडचे सन्मान्य शहर अध्यक्ष अविनाश भाऊ मोहिते या ठिकाणी आपल्या समोर आहेत. अविनाश मोहिते हे नाव साधं नाहीये. अविनाश मोहिते हे थेट हंबीरराव मोहिते यांचे वंशज आहेत. ते हंबीरराव मोहिते यांच्या गावातले आहेत आणि छत्रपती शिवरायांसोबत जे मोहिते लढले, ज्यांनी संघर्ष केला त्या रक्ताचे वारस आहेत. आणि आज जे महाराष्ट्रामध्ये घडतंय, जात धर्म पंथ याच्यापेक्षा पुढे जाऊन मगाशी आम्ही चर्चा केली, ज्यावेळेस मोहिते साहेब लहान होते किंवा मी लहान होतो, आम्हाला हिरवा रंग भगवा रंग कुठलाच रंग माहित नव्हता, आमचे मित्र कुठल्या जाती धर्माचे माहित नव्हते. त्या विचारांमध्ये आम्ही घडलो आणि त्या विचारांमधून आम्ही लहानाचे मोठे झालो. आज मात्र अत्यंत घाणेरडा प्रकार मराठवाड्यात, बीड जिल्ह्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रात घडतोय आणि त्या विषयावर चर्चा करायची आहे. मी मोहिते साहेबांना विनंती करतो, हे सगळं प्रकरण घडलंय, आज पुण्यामध्ये पकडलंय. तुम्ही पुणे शहराचे अध्यक्ष आहात म्हणून मी म्हणत नाही, परंतु माणूस म्हणून आपण चर्चा केली पाहिजे. एखादा गुन्हेगार ज्या व्यक्तीवर, ज्या वाल्मिक कराडवर बत्तीस कशाचे गुन्हे आहेत, त्यांनी काय पाकिट मारली, त्यांनी काय कोणाची जागा हडपली नाही. मर्डर आणि हाफ मर्डर हे ऐंशी टक्के गुन्हे ज्या व्यक्तीवर आहे त्याला अटक केली आणि तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे. तुम्हाला काय वाटतं, जी अटक झाली, जी त्यांनी अटक झालेली नाही, तो स्वतः सरेंडर झाला, याचा अर्थ मोहिते साहेब सीआयडी फेल गेलेली आहे, देवेंद्र फडणवीस त्यांचा गृह विभाग फेल गेलेला आहे आणि पोलीस प्रशासन फेल गेलेलं आहे. एवढं सगळं असताना आरोपी पोलिसांना वीस दिवसात सापडत नाही. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही बोलावं, महाराष्ट्र ऐकतोय आणि महाराष्ट्राने यासाठी ऐकावं. एखाद्या माणसाला मारून एखाद्या मुलाची, आईची, बापाची, आपली आयुष्याची ज्योत मिटवावी एवढं सोपं नाही. आपण याच्यावर प्रकाश टाकला पाहिजे,
खरंय संतोष भाऊ, आपलं एकदम आपण जे पोटतिडकीने बोलताय किंवा आपली जी तळमळ आहे ते आम्ही समजू शकतो. महाराष्ट्राच्या सार्वभौमत्वाला धक्का लावणारी अशी घटना आहे, महाराष्ट्राला काळिंबा फासणारी अशी घटना आहे. सर्व लोकांना एकदम या घटनेची हळहळ लागलेली, या विषयाबद्दल हळहळ आज निर्माण झालेली आहे. तुम्ही म्हणताय तसंच की याच्या मागला घडता करविता कोणीतरी आहे, याच्या मागला मास्टर माइंड कोणीतरी आहे ज्यांनी ही सर्व घटना घडवली आहे, जाणून बुजून घडवली आहे. कोणीतरी ही घटना लपवण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे कोणीतरी हा खून उघड होऊ नये याच्यासाठी प्रयत्न करताय,
म्हणजे पचवण्याचा प्रयत्न कर.
पचवण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे राज्यमंत्री आणि हे जे तीन तिघाडी सरकार आहे ही सर्वांचीही मिली मली काय म्हणताय त्याला मिली भगत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
मिली भगत
आज पुण्यामधून संतोष भाऊ तुम्ही म्हटलं तसं सरेंडर झाले. कोण झाले? वाल्मिक कराड, वाल्या कराड असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गुन्हेगाराला आज वाल्मिक म्हणण्याची गरज नाही, कारण वाल्मिक ऋषींनी रामायण लिहिलंय आणि वाल्याचा वाल्मिकी झाला आणि तेवढी ह्यांची पात्रता नाही.
वाल्याचा वाल्मिक झाला होता. खरे
ह्यांनी अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त केलेले आहेत, अनेक लोकांची आई या वाल्मिक कराडने घेतलेली आहे. म्हणून आज पुण्यामध्ये सरेंडर झाला असं संतोष भाऊ तुम्ही सांगितलं, सरेंडर झालेला नाही, शटिंग लावून हजर झालेला आहे. तुम्ही म्हटलं तसं की धनंजय मुंडे काल कुणाला भेटले तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसांना भेटले, आणि जे की सख्खे मित्र आहे आणि एकमेकाचं हे झाकण्याचा प्रयत्न करतात, त्यांनीच त्यांना हिरवा कंदील दिला आणि तुम्ही जाऊन आपल्या माणसाकडे पुण्यातला जो सीआयडीचा त्यांचा कोणी आहे त्याच्याकडे हजर व्हा.
मुख्यमंत्री महोदय जे की सख्खे मित्र आहेत,
असा ज्या वेळेस त्यांनी सल्ला दिला असेल, हिरवा कंदील दिला असेल, त्याच्यानंतर बावीस दिवसानंतर, किती संतोष भाऊ, बावीस दिवसानंतर हा वाल्या कराड आज पुण्यामध्ये सरेंडर झाला, हजर झाला. बावीस दिवस तर जो निर्दोष होता, तर बावीस दिवस तो काय करत होता, हा प्रश्न तुमच्या आणि आमच्या मनामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही जर धुतल्या तांदळाचा होता, तुम्ही जर निर्दोष होता, तर मग तुम्ही लपत लपत का फिरत होता, हा प्रश्न आहे. आणि त्यांची पाठ राखण करण्यासाठी अनेक महिला ज्या की त्यांच्या कुठंतरी वरद हस्ताखाली
नाही नाही तुम्हाला सांगतो, बरं झालं तुम्ही बोलले. काल सीआयडीने सात महिलांची चौकशी केली.
का
त्या सात महिला वाल्मीक कराड यांच्या, आता मी जाती धर्माच्या म्हणजे न पाळणारा माणूस आहे, तरी पण महाराष्ट्राला कळलं पाहिजे, वाल्मीक कराड यांची जी जात आहे त्याच जातीच्या ह्या सात महिला आहेत ज्यांचे नवरे हयात नाहीत, पण पण
विधवा आहेत, हम्म
त्या महिलांचं अत्यंत वाईट पद्धतीनं शोषण केलं जातं. यांचे कुठं ना कुठं कनेक्शन आहेत, म्हणून तर सीआयडीने त्यांना चौकशी लावली.
लागेबंदी आहेत,
सर्वसामान्य माणसाला कोणी बोलवणार आहे का? तुम्ही जे साहेब बोलले ना शंभर टक्के खरंय.
अजिबात.
कुठल्या महिलेचं नाव घेणार नाही आणि घ्यायचं पण नाही. हा जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा महाराष्ट्र आहे, महिलांचा सन्मान केला पाहिजे, पण कायद्याचं पण राज्य आहे, कायद्याने सगळं होणार. पाणी तापतंय, तुम्ही बोला
त्या ठिकाणचे आमदार धस साहेब यांनी अनेक उलगाडे विधान भवनामध्ये केलेले. संतोष भाऊ, कित्येक गोष्टी त्यांनी न लोकांना माहिती असलेल्या उजेडात आणल्या आणि त्या धुतल्या तांदळासारख्या स्वच्छ आहेत.
सर. बरोबर आहे.
बीडच्या नदीच्या किनाऱ्यावर जर तुम्ही खोदकाम केलं ना साहेब, तर अनेक मुडदे आज त्या ठिकाणी तुम्हाला सापडतील. सांगाडे, अनेक सांगाडे त्या मातीमध्ये, त्या वाळूमध्ये गाडले गेलेत.
आणि खास करून परळी तालुक्यात किंवा आसपासच्या तालुक्यामध्ये,
का? हा महाराष्ट्र का बिहार आहे? काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये? ही संतांची भूमी, ही छत्रपती शिवरायांची, ही आंबेडकर, शिव, शाहू, फुले, आंबे भगवान बाबाची भूमी, या भूमीमध्ये काय चाललंय?
आणि भगवान बाबाची पण भूमी आहे.
असे नराधरम, असे नराधम जर ह्या मातीमध्ये जन्म घेत असतील संतोष भाऊ, तर मग यांच्या न्यायाने शिक्षा झाली पाहिजे का नाही? जर तुम्ही आणि आम्ही संविधानावरती आणि घटनेवरती हा देश चाललाय असं म्हणतोय, आपण म्हणतोय बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय, घटना लिहिली, पण ही घटना आणि संविधान या लोकांना मान्य आहे का? ही लोक आपल्या सोयीनं राजकारण करतात, आपल्या सोयीनं घटना बदलतात, आपल्या सोयीनं हे प्रशासन हातामध्ये धरतात. तर मग तुम्ही आणि आम्ही न्याय मागायचा तो कुणाकडे मागायचा? आज संतोष देशमुखांची मुलगी आणि त्यांची बायको, त्यांचा भाऊ हंबरडा फोडतात आहे, टाव फोडतात आहे, आणि तुम्ही आम्ही मिळून सर्वजण मिळून फक्त हळहळ करतोय.
आज कित्येक लोक मुंबईवरून येऊन ते सामाजिक कार्यकर्त्या, काय त्यांचं नाव आहे, अंजली दमानिया त्या ठिकाणी आंदोलन करतात आहे, उपोषण करतात आहे,
अंजली दमानिया. अहो ती जातीची नाही, धर्माची नाही, बिचारी त्या महिलेला सॅल्यूट केला पाहिजे. खरं महाराष्ट्रासमोर आणते.
उघड करते ना ती. मग ती जर या ठिकाणी जाऊन आपलं कर्तव्य बजावते, मग तुम्ही ना आम्ही काय करतोय हो? आम्ही तुम्ही फक्त घरात बसून बोलबच्चन करतोय, हळहळ करतोय, याच्या पलीकडे तर आपण काही करू शकत नाही.
वा वा, क्या बात, खरंय.
पण समाजासमोर आलं पाहिजे, सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुखांच्या घरच्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, तरच आणि तरच आपण या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवू शकतो. नाहीतर तुम्ही ना आम्ही आजही मला वाटतंय कशाच्या छत्रछाईखाली वागल्यासारखं आपण वागतोय, म्हणजे हुकुमशाही या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये लागू झाली की काय, या देशामध्ये पुन्हा एकदा पेशवाई अवतरली की काय, असा प्रश्न माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये संतोष भाऊ निर्माण होतोय.
दहशतीखाली हुकुमशाही.
वाचा फुटली पाहिजे. तुम्ही म्हणताय तसं नार्को टेस्ट या वाल्मिक कराडची झालं पाहिजे, सत्य हे बाहेर आलं पाहिजे, जनतेला समजलं पाहिजे, दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, अशी आमची मागणी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आपल्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतोय.
मोहिते साहेब, आपण त्याच केज तालुक्यातल्या होळ मध्ये आपण आहोत. होळमधून आम्ही चर्चा करतोय. आम्ही नेमकं बीड जिल्ह्यामध्ये आलो, होळमध्ये आलो, जिथं आपलं गाव आहे, जिथं आपली माती आहे, त्या मातीशी कनेक्टेड असणारे आपण सगळे कार्यकर्ते आहोत. आणि नेमकी पुण्यामध्ये वाल्मिक कराडनं सरेंडर केली. वाल्मिक कराडनी सरेंडर केली, उपकार केलेले नाहीत. माननीय मुख्यमंत्री अर्थात गृहमंत्री सरकारच्या आशीर्वादाने त्यांनी पुण्यामध्ये सरेंडर दिली.
हजर झालेला आहे तो,
हजर झालेला आहे, त्याला पोलिसांनी अटक केलेली नाही, सीआयडीने अटक केलेली नाही, वाल्मिक कराडला कुठल्याही एजन्सीने अटक केलेली नाही.
बिलकुल नाही.
वीस बावीस दिवसानंतर तो स्वतः सरेंडर झाला. याचा अर्थ पोलीस प्रशासन शंभर टक्के निष्क्रिय आहे. आपण बीड जिल्ह्यातून होळमधून चर्चा करतोय, शेतातून चर्चा करतोय. मित्रांनो, इथं फिरत होतो आणि इथं चर्चा केली. अशी लोक आहेत, वाल्मिक कराड, धनंजय मुंडे साहेब किंवा त्यांच्या चेल्या चपाट्यांकडून इथल्या लोकांमध्ये इतकी प्रचंड दहशत आहे. ज्या महिलांची काल चौकशी झाली त्या महिलांना भेटलो नाही किंवा त्यांच्याशी चर्चा करणार नाही. माझे काही I S झालेले मित्र आहेत, काही एम पी एस सी मध्ये आम्ही पुण्यामध्ये ज्यांच्यासोबत आहोत त्यांनी सांगितलं, त्यांचे नाव उघडे करायचे करण्याचं काही कारण नाही. पोलिसांनी तपास करावा ना, जे काय आहे ते पोलिसांना निदर्शन आहे. माणूस म्हणून एखाद्याला मारणं, गाडणं, संपवणं हे मी म्हणत नाही. बीड जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातले, आताच तुम्हाला मगाशी सांगितलं, बरोबर आहे की नाही?
हो,
जर माणसं ही लोक मारत असतील आणि तो काय धुतल्या तांदळा नाही. आज महाराष्ट्रातल्या पहिले जे पाच नेते आहेत ज्यांची संपत्ती समजा दोन हजार, पाच हजार, दहा हजार कोटीची आहे, त्या पाच हजार कोटीच्या एखाद्या राजकीय नेत्याची संपत्ती आणि वाल्मिक कराडची आणि मुंडे साहेबांची संपत्ती पॅरलल आहे.
क्या
आहात कुठे? बीडचा बिहार केलाय. सगळे I S, I P S, collector, S P, तहसीलदार जिल्ह्यातले हे पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेंकडे नाही जात, वाल्मिक कराडकडे जात होते, मुजरा करत होते.
खरंय,
धनंजय मुंडे यांच्या सख्या चुलत बहीण पंकजा मुंडेंचं वाक्य आहे, मी नाही बोलत, आमची सगळी व्हिडिओ तुम्ही आम्ही चुकीचं बोलतोय असं समजा, पण पंकजा मुंडेंचं एक वाक्य आहे मोहिते साहेब की पालकमंत्री पद बीड जिल्ह्याचं भाड्याने दिलेलं आहे.
क्या बात,
आपला काय संबंध आहे तेव्हा? आपण समजा आरोप करतोय असं गृहीत धरू, ज्या मातीमध्ये माझा जन्म झालाय, ज्या मातीशी मी निगडीत आहे, त्या मातीशी मी इमान राखलं पाहिजे. आणि महाराष्ट्र महाराष्ट्राच्या मातीमध्ये आमचा जन्म झाला असेल तर आमचं नैतिक कर्तव्य जाती धर्माच्या पुढे जाऊन आम्ही चर्चा केली पाहिजे. माणसं मारणारा निर्घृण पद्धतीनं आमच्या संतोष अण्णाची जी हत्या झाली, अहो लायटर असतं ना तुमची सिगारेट पेटवायचं, त्यांनी त्याचे डोळे भाजले. तुमचं नख काढायचं लायटर असतं ना, त्यांनी डोळे काढले. नाही चर्चा करू शकत. असे जर असेल कशाला फडणवीस त्याची फार चौकशी करतात. ह्याच्या पुढे जाऊन मोहिते साहेब तुम्ही याच्यावर तुम्हाला काय वाटतं सांगा. राज्याचे मुख्यमंत्री बीड जिल्ह्यामध्ये संतोष अण्णाची हत्या झाली, तो कुणाचा कार्यकर्ता माहिती होता का तुम्हाला?
नाही,
तो देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भाजपच्या केज तालुक्यातल्या नमिता मुंदडा ज्या भाजपच्या आमदार आहेत, ज्या निवडून आलेल्या आहेत, त्यांचा बूथ प्रमुख, त्यांचा बूथ प्रमुख म्हणजे संतोष अण्णा
क्या बात, तरी सुद्धा हत्या होते.
देशमुख. हत्या झाली. आपले देवेंद्र फडणवीस साहेब जे आर एस एसचे आणि संघाचे आणि भाजपचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राचा कारभार करतात, भेटायला गेलेले नाहीत. आहात कुठे?
दुर्दैव आहे आमच्या महाराष्ट्रात.
दुर्दैव आहे. मी म्हणतो तुमच्याच पक्षाचा कार्यकर्ता आहे, भेटा तर साहेब. त्या संतोष अण्णा देशमुखांच्या बायकोला, मुलाला आणि बायकोला फक्त भेटा. कमीत कमी सरकारच्या वतीने एक कोटी तरी रुपये मदत केली पाहिजे. छदाम तर सोडा, भेटायला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री गेले नाहीत का? देवाभाऊची बहीण संतोष अण्णा देशमुखांची बायको नाही का? मुख्यमंत्र्याची बहीण संतोष अण्णा देशमुखांची बहीण होऊ शकत नाही का? ज्या लाडक्या बहिणीनं स्वतःचा नवरा गमावलाय, ज्या मुलीनं स्वतःचा बाप गमवलाय, ज्या मुलाने स्वतःचा बाप गमावलाय, ज्या आई वडिलांनी स्वतःचा मुलगा गमावलाय, तो देवाभाऊ मुख्यमंत्र्यांचा.
मेहुणा किंवा त्यांचा महाराष्ट्राचा नागरिक असू शकत नाही का? का मदत केलेली नाही? इतकं निर्दयी सरकार आहे. मला एवढंच म्हणायचंय, इतकी जर बेकार हत्या झाली असेल, संवेदना सरकारच्या नसेल, तर त्या वाल्मीक कराड सरेंडर झालाय ना, तुम्ही म्हणता त्यांनी हे केलं म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला सरेंडर म्हणतात. मग त्याची जर नार्को टेस्ट झाली तर धनंजय मुंडे असो किंवा पंकजा मुंडे असो, छत्तीस कॉल ज्या नेत्यांना केलेत मारताना, मी फक्त एक दोन सेकंदात घटना सांगतो. संतोष अण्णा देशमुखांना गाडीत घातलं, गाडीत बसवलं, घेऊन गेले, मारलं. मारत असताना छत्तीस वेळा नेत्यांना फोन केला, कसं मारतोय हे व्हिडिओ कॉलद्वारे दाखवलं आणि मग हलहाल करून मारलं.
व्हिडिओ कॉल.
हे माणसं आहेत का जनावर आहेत? फाशी झाली पाहिजे वाल्मीक कराड आणि त्याच्या सगळ्या लोकांना, आणि फाशी होत असताना महाराष्ट्राला दाखवली पाहिजे. मला सांगा साहेब, एवढा अमानुषपणे मारले, राज आश्रय मंत्र्याचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का?
शंभर टक्के चुकीला माफी नाही म्हणजेच नाही. ही एकदम महाराष्ट्राला काळिंबा फासणारी घटना आहे. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, तुमचं आणि आमचं सुद्धा, जे संविधानाला मानतात, जे घटनेला मानतात. आज खऱ्या अर्थानं तुम्ही आणि आम्ही एकाच गोष्टीवरती चर्चा करतोय संतोष भाऊ, आणि संपूर्ण प्रशासन यांना वाचवण्यामध्ये मग्न आहे. मी तर पुढे जाऊन असं म्हणेल की या महाराष्ट्रातला मुख्यमंत्री, महाराष्ट्रातला गृहमंत्री यांना वाचवण्यासाठी चोवीस तास काम करतोय. कोण वाचवतंय यांना, कोण आहे यांच्या पाठीशी?
राजीनामा दिला पाहिजे.
ताबडतोब या घटनेचं सर्वस्वी जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता. परंतु जाणीवपूर्वक अजितदादा पवार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे एक चकार शब्द सुद्धा या घटनेवरती बोलायला तयार नाहीत.
आणि त्यांचा म्होरक्या म्हणजे अजित पवार काहीच बोलायला तयार नाहीत,
का बोलायला तयार नाहीत? सगळे राज्यातले सगळे पक्ष मिळून त्या ठिकाणी आंदोलन करतात, त्याचा काय म्हणतात त्याला, आवाज उठवतात, मोर्चे काढतात, तरी सुद्धा ह्या गेंड्याच्या कातडीचं सरकार मूग गिळून गप्प आहे.
आवाज उठवतात, आक्रोश महाराष्ट्रासमोर मांडतात.
हो का? का आणि कशासाठी?
अजित पवारांचा बारामतीतला एखादा कार्यकर्ता मारला असता तर काय केलं असतं अजित पवारांनी?
अजित पवार नाही, सर्व मंत्र्यांच्या तोंडाला काळं फासण्याची आज वेळ आहे. आज संघर्ष करण्याची वेळ आहे, आज बंड करून उठण्याची वेळ आहे. तुम्ही आणि आम्ही गप्प बसलोय म्हणून ह्यांची इथपर्यंत मजल जाती आहे. आज तुम्ही आणि आम्ही बंड करून उठलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत अन्याय आपण सहन करायचा नाही म्हणजे नाही. यांना श्रीलंकेसारखी यांची अवस्था केली पाहिजे. या मुख्यमंत्र्यांना, या सर्व प्रशासनातील जबाबदार जे जे ह्या घटनेला जबाबदार आहेत त्यांना या महाराष्ट्रातील जनतेने अक्षरशः आहे ना चपलेने बडवलं पाहिजे. ही ह्यांची लायकी आहे संतोष भाऊ.
नाही मोहिते साहेब, संतोष देशमुख असो किंवा सोमनाथ परभणीचे सूर्यवंशी असो, यांच्या बायका पोरांचे अश्रू किंवा ह्यांचं दुःख, हे ह्यांचा घरातला कुटुंब प्रमुख मारलाय, सत्ताधाऱ्यांना काहीच वाटत नसेल का?
त्यांना ते दिसत नाही का? त्यांचा टाहो त्यांनी जो फोडलेला तो तुम्हाला दिसत नाहीये का? काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये? आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. तू मारल्यागत कर, मी रडल्यागत करतो. म्हणजे एकाने मारायचं आणि एकाने रडायचं, एकाच माळेचे दोन्हीही मने, तेवढं लक्षात ठेवा.
क्या बात आहे.
मिली बघत आहे,
म्हणजे तुमच्या शब्दाला धरून सांगतो, अजित पवाराच्या मुलाची ज्यावेळेस ईडीची नोटीस येते आणि चौकशी होते, अजित पवार लगेच देवेंद्र फडणवीस किंवा भाजप सोबत जातात. त्यांचा मुलाची चौकशी त्यांना महत्वाची वाटते, घाबरतात, किंवा सिंचन घोटाळ्याची चौकशी अजित पवारांना महत्वाची वाटते.
एकदम राईट आहे.
पण धनंजय मुंडेंनी जे काही काळे कामं केलेले आहेत, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडनी जो काय हायदोस त्या बीडमध्ये, बीड जिल्ह्यामध्ये माजवलाय, अजित पवारांना दिसत नाही का? तिथं पवारांच्या घरातलं कुणी नाही, अजित पवार चकार शब्द बोलायला तयार नाही. आता ह्याचा दुसरा भाग, जसं अजित पवार सोडून देऊ तसं देवेंद्र फडणवीस साहेब नागपूर मधली एखादी घटना असते आणि नागपूरच्या एखाद्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बाबतीत असं काय घडलं असतं, ही लोक बोलली नसती का? अहो, उद्धव ठाकरे फक्त देवेंद्र फडणवीसांपासून बाजूला गेले तर त्यांनी अडीच वर्षात बदला घेतला. मग मोहिते साहेब सांगा, इतका एखाद्या माणसाचा जीव घेतलेला असताना सुद्धा महाराष्ट्र गप्प राहतो, महाराष्ट्रातल्या संघटना गप्प राहता. सगळ्यात महत्वाचं, संतोष देशमुख आमचा आहे असं म्हणणारे जे काही मराठा नेते असतील किंवा माणूस म्हणून जिवंत असणारे प्रत्येक कुटुंबात जन्माला आलेले सगळे लोक असतील, हे या विषयावर संवेदना का व्यक्त करत नसतील?
नाही, अगदी बरोबर बोलताय संतोष भाऊ. घटना म्हणजे डोक्याच्या मे डोक्यातल्या मेंदूला पार करंट मारणारी घटना, म्हणजे डोक्यावरली केस उभी राहिली, अंगावर काटा आला. घटना तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय किंवा ज्या पद्धतीने ते घडलेली आहे, त्यांनी तो जो टाहो फोडलेला आहे किंवा विद्रूप मनुस्मृतीमध्ये आपण ऐकली होती छत्रपती संभाजी महाराजांची हत्या झाली, त्याच्यानंतर ही महाराष्ट्रातली दुसरी घटना, म्हणजे देशातलीच म्हणायची.
तुम्ही लिहायचं नाही, बोलायचं नाही, सांगायचं नाही, पाहायचं नाही, स्पर्श करायचा नाही. ह्या सगळ्या घटना तुम्ही जर केल्या असतील तुम्हाला तसंच हलाल मारलं जाईल. आता आम्ही बदला वेगळ्या पद्धतीने घेणार का? तुम्ही आमच्या विरोधात गेलाय, तुम्ही धनंजय मुंडे किंवा त्याच्या कार्यकर्त्याला मारलं म्हणून तुमचे डोळे काढण्या काढले, तुम्हाला हलाल करून मारलं. एका व्यक्तीला किती वेळेस मारलंय? सुरेश धसांना विचारा.
अडोतीस वेळा तर उड्या मारल्या त्याच्या छातीवर, बरगड्याच्या पार पिपाण्या झाल्या, मोडल्या,
एका व्यक्तीने एका व्यक्तीने असे पाच लोक होते,
किती मारलेत म्हणजे ते
पावणे चारशे.
तिथंच त्यांचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे.
किती तासात? तीन तासात.
म्हणजे केवढ्या
लाज वाटली पाहिजे हरामखोरांनो.
म्हणजे मेंदू आहे ना अक्षरशः मुंग्या आल्यात, करंट बसलाय मेंदूला, रोमांच रोमांच अंगावरचा उभा राहतोय ज्यावेळेस ती घटना डोळ्यासमोर येते. एवढ्या यातना, कसली ती खुन्नस, कसलं ती असला, कसली ती दुश्मनी, का का आणि कशासाठी करताय तुम्ही? म्हणजे एखाद्यावरती जरब बसवण्यासाठी, एखाद्याला तुम्हाला म्हणजे असल्या पद्धतीचा महाराष्ट्र
समाजावर सुद्धा, जिल्ह्यावर आणि महाराष्ट्रावर सुद्धा
कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती संतोष भाऊ आज म्हणण्याची वेळ आली आहे. पुन्हा एकदा नवीन अनुषंगानं नवीन चर्चा करूया. तत्वता एवढंच, चर्चा झाली, हळहळ वाटली, महाराष्ट्रासमोर पोचली पाहिजे, चांगल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, अन्याय विरुद्ध वाचा फोडण्यासाठी संघर्ष नेहमी संभाजी ब्रिगेड करत असते. संतोष भाऊंच्या माध्यमातून आज बोलण्याची वेळ आली, परंतु महाराष्ट्रामध्ये असं कोणासोबतही घडू नये किंवा प्रशासनाने कुणालाही पाठीशी घालू नये अशी म्हणण्याची वेळ आहे. जो करल त्याचा शंभर टक्के कायद्याने न्यायनिवाडा या महाराष्ट्रामध्ये होणार आहे.
कायद्याने.
आज दिवस तुमचा असेल तर उद्या दिवस मात्र वेगळा असेल. आज नवीन दोन हजार चोवीस आज संपतंय आणि उद्या दोन हजार पंचवीस सुरू होतंय. लक्षात ठेवा, या महाराष्ट्रामध्ये कुणालाही सुट्टी दिली जाणार नाही.
वा वा.
न्यायाची, संविधानाची आणि तत्वाची भाषा फक्त या महाराष्ट्रामध्ये बोलली जाणार. नुसतं महाराष्ट्र माझा प्रबोधन करणं गरजेचं आहे असल्या मोठमोठ्या गप्पा आणि वल्लग्ना करून चालणार नाही. संतोष भाऊ, शेवटच्या क्षणी एक महत्वाची ओळ या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही काय संबोधित कराल हे शेवटच्या एक मिनिटामध्ये आपण सांगा.
ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या कुठल्याही जाती धर्माचा असू दे, जातीच्या धर्माच्या पलीकडं माणूस म्हणून जगण्याची शिकवण आम्हाला आमच्या भारतीय राज्यघटनेनं दिली. जर कुणी सर्वसामान्य माणसाला ठेचून मारण्याचा प्रयत्न करेल किंवा एखाद्यावर सूड वगवण्याचा प्रयत्न करेल, खबरदार, आम्ही त्या छत्रपतींच्या विचारांचे वारस आहोत, मावळे आहोत. तुम्हाला सुद्धा आमच्या टाचेखाली चिंदड्या चिंदड्या करून रुतवून तुमच्या छाताडावर नाचल्याशिवाय राहणार नाही. पण त्यावेळेस ढाल तलवारीची लढाई होती, आज आमच्या कायद्याची आणि लेखणीची लढाई आहे. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीनं वागत असाल, कायद्याने आम्ही तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जर कुणी हुकुम हुकुमशाही किंवा अराजकता माजवत असेल, हा संतोष शिंदेचा शब्द आहे, शिंदे बोलणार, तुम्हाला शंभर टक्के मातीत गाडणार. पण या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य व्यक्तीवर जर कुणी अन्याय करत असेल, आम्ही सुट्टी देणार नाही. आज बीडला आलोय, उद्या जिथं कुठं अन्याय होईल तिथं आम्ही पोहोचणार, आम्ही सुट्टी देणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय,
जय भीम.
जय भीम.